आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब यांच्या मुंबई येथील जालनामध्ये संगमनेर मतदारसंघातील जलसंपदा विभागातील कामांबाबत एक आढावा बैठक घेण्यात आली होती त्या संदर्भात मी मागील आठवड्यात साहेबांना विनंती केली होती साहेब इथल्या प्रश्नांसंदर्भात आपल्याला एक बैठकीची आवश्यकता आहे त्यानुसार काल आपले आमचे भारतीय जनता पार्टीचे अध्यक्ष गुलाबराजे भोसले असेल त्या भागातील रोग भाई असतील आपले रवी दातील वकील साहेबांचं वकील साहेब असल हे सगळेच जण तिथं प्रतिनिधी म्हणून मी बोलवले होते काल बैठक झाली त्या बैठकीमध्ये जो त्या भागातील गेल्या कित्येक वर्षापासूनचा ज्वलंत प्रश्न म्हणून ज्याच्याकडे बघितला जातो एकोणवीसशे मला वाटतं पंचावन्न छप्पनपासूनचा तो विषय होता ब्रिटिशकालीन धर्म धरणाचं सर्वेक्षण झालं होतं मोरवाडी धरणासंदर्भातलं तर त्यामध्ये स्थानिक ग्रामस्थांची गेल्या कित्येक वर्षापासूनची मागणी होती पारनेर असल संगमने असल या भागातील शेतकऱ्यांनी वेळोवेळी आंदोलनं केलेत मग याबाबत मला सुद्धा उत्सुकता होती कारण का हा प्रकार काय आहे याची माहिती घेणं अपेक्षित होतं म्हणून मंत्री महोदयांच्या दालनात आपण बैठक घेतल्यानंतर अधिकाऱ्यांकडून याबाबत चर्चा झाली आम्ही काही विषय मांडले तर त्यामध्ये असं जाणवलं की यापूर्वी धरणासंदर्भात प्रयोजन करण्याबाबत चाललं होतं जमिनीचं सुद्धा भूसंपादन झालं होतं परंतु ते धरण होत नसल्यामुळं त्या जमिनी पुन्हा शेतकऱ्यांना देण्यात आल्या आणि दोन हजार पाच चार पाचमध्ये त्यावेळेसच्या तत्कालीन पाठबंधारे राज्यमंत्री असतील तत्कालीन मंत्र्यांनी कोर्टाला एक अॅफी दिला आहे का जायकवाडीच्या खाली कुठलंच धरण शासन करणार नाही म्हणून तर त्यामुळे याच्यात काही व्यत्यय आला गेल्या कित्येक वर्षापासून परंतु आम्ही मंत्रिमोदयांना विनंती केली का साहेब आम्हाला साकूरपाठार भागातला जो पाण्याचा प्रश्न आहे हा सरवायचाच आहे तर या दृष्टीने आपल्याला पुढं जावं लागेल तर कालच्या बैठकीमध्ये जे अधिकारी आहेत आपल्या जलसंपदा विभागाचे अवर सचिव दीपक कपूर साहेब असतील गोदावरी खोरविकास महामंडळाचे कार्यकारी संचालक संतोष तिरमनवार मुख्य अभियंता संजीव टाटू बरेच उपस्थित होते अधिकारी त्यांच्याबरोबर जसं आम्ही हा प्रस्ताव मांडला तर मंत्री सुद्धा त्यांना बाबतीत संगमघर तालुक्याचा जो सिंचनाचा प्रश्न आहे साकूरपाठरा असेल तळेगाव निमून असेल सचन सिंचनाचा पाण्याचा प्रश्न सोडवण्यासाठी पुढाकार घेण्याच्या सूचना दिल्या पुढील एक वर्ष एक महिन्यामध्ये या सर्व भागांचा सर्वे करून नव्याने सर्वे करून प्रस्ताव बनवण्यासाठी सांगितलं आणि अधिवेशन कालावधीमध्ये जुलैच्या पहिल्या आठवड्यामध्ये याबाबत पुन्हा एक बैठक घेतली जाणार आहे परंतु कालच्या बैठकीमध्ये थोडंसं अधिकाऱ्यांकडून जे इनपुट्स आले त्यामध्ये मोरेवाडी संदर्भातलं थोडीशी त्यांच्याकडून शाश्वती कमी कारण त्यामध्ये त्यावेळेसचे जे राज्यकर्ते होते त्यांच्याकडून काही कायदेशीर बाबी निर्माण झालं आहे तर त्यावर पुढं जाण्यासाठी आमचा प्रयत्न आहे पाणी तर द्यायचंच आहे तर मग मी स्वतः काही त्याच्यामध्ये अभ्यास केला काही सेवानिवृत्त अधिकारी असतील त्यांच्याकडून मार्गदर्शन घेतलं स्थानिक कार्यकर्त्यांशी नेत्यांशी चर्चा केली व तिथं आपल्याला पाणी कसं देता येईल काय पद्धतीने करता येईल जे पिंपळाबा खाण धरणाचं पाणी हे आबाळवाडीपर्यंत येतं त्या पुढं पाण्याची आपल्याला आवश्यकता आहे परंतु तिथलं पाण्याचं लिमिटेशन असल्यामुळं ते पुढं येत नाहीये तर त्यावर सुद्धा आपल्याला करण्यासंदर्भात ज्यावेळेस आम्ही चर्चा केली तर एक प्रस्ताव पुढे आला आहे का बॅरेज शुकला जे आपण बॅरेज म्हणतो तो बॅरेज शुक्ला करून पुरं आलं तरी का आपला साकूरपाठार भागाचा पाण्याचा प्रश्न सुटू शकतो तर त्यामध्ये मग तुमचं मोरेवाडी असल hmm. तिथं दोनशे दशलक्ष फुटाचं जांबूत असल तिथं दोनशे दशलक्ष फुटाचं साकूर असल सिंदोडी गुडीकार हे जे भाग आहे तर प्रत्येक ठिकाणी जिथे इथं आपल्याला सर्वे झाल्यानंतर बॅरेजेस करणं शक्य आहे तिथं करून पाण्याचं जी सिंचनाची मागणी आहे ती कशी पूर्त करता येईल यासाठी आपण आता सध्या स्थितीमध्ये जे आम्ही माहिती घेतली जांबूत केटीवर वीस दस लक्ष फुटाचाच आहे परत जांबूद पाच दस लक्ष फूट साखूर पस्तीस मांडवी पंधरा शिंदोडी पाच असं फक्त पाणी उपलब्ध आपल्याला ऐंशी दस लक्ष फूट असतं आणि जिथं आपल्याला आज सहाशे ते आठशे दसलक्ष फूट पाण्याची गरज आहे ज्यावेळेस ते पाणी उपलब्ध होईल तेव्हा आपला या भागातील नांदूर खंदर्मा जांबूत जांभूत खुर्द हिवरगाव पठार साकूर हिरेवाडी बिरेवाडी मांडवी खुर्द सिंदोडी या भागातील निश्चित पाण्याचा प्रश्न आपण या माध्यमातून मार्गी लावू शकतो मंत्री महोदयांनी सुद्धा अतिशय सकारात्मकपणे अधिकाऱ्यांना स्पष्ट सूचना दिल्या का इतक्या वर्षापासून हे लोक पाण्यापासून वंचित राहिले यांना पाणी विखे पाटलांनी म्हणजे स्वतः विखे पाटील आणि अमोल खाता या आमदाराच्या कालावधीतच आपल्याला या लोकांना पाणी द्यायचे आणि निश्चितच मला खात्री एका जलसंपादा खातं विखे पाटलांकडे असल्यामुळं आम्हाला जो शब्द आम्ही निवडणुकीच्या वेळेस या लोकांना दिला होता पाणी का, तुम्हाला उपलब्ध देऊ फक्त आता काही गोष्टी अशा होतील का काहींचा आग्रह ठराविक गोष्टीसाठी राहील दुर्दैवाने आता येणाऱ्या पुढील कालावधीमध्ये काही राजकीय हेतूने लोक चिथावण्या देण्याचा प्रयत्न करतील शेतकऱ्यांना भडकवण्याचा प्रयत्न करतील परंतु त्या माझ्या त्या भागातील सगळ्या शेतकरी बांधवांना विनंती राहील का तुमचा मुलगा मुलाने पुढाकार घेतला आहे तुम्हाला पाणी देण्यासाठी तर पाणी देणं ही माझी प्राथमिकता आहे पाणी तुम्हाला सिंचनासाठी देणं ही जबाबदारी हे ध्येय विखे पाटलांनी आणि मी आता ठरवलेलं आहे पाणी द्यायचंच त्यामुळं त्या भागाला पाणी आपण लवकरच उपलब्ध करून देतोय